तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Nashik Lok Sabha मतदारसंघात महायुतीचा अधिकृत उमेदवार अद्याप घोषित झालेला नसताना शांतिगिरी महाराज यांनी Shivsena पक्ष असा उल्लेख करत आपला उमेदवारी अर्ज दाखल करून सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला आहे. शांतिगिरी महाराजांनी आपल्या अनुयायांसह शक्ती प्रदर्शन करत Shivsena पक्ष असा उल्लेख करत उमेदवारी अर्ज दाखल केला असला तरी हेमंत गोडसे यांनी याला अफवा ठरवले असून छगन भुजबळ यांनी या संदर्भात आपले हात झटकले आहेत. जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांनी शांतिगिरी महाराज यांना आगामी तीन मे रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत Shivsena पक्षाचा एबी फॉर्म सादर करण्याचे आदेश दिले आहेत. छगन भुजबळ यांच्या कुटुंबातील महिला सदस्य, हेमंत गोडसे यांच्या कुटुंबातील महिला सदस्य सुद्धा पर्याय म्हणून विचाराधीन असल्याचे सूत्रांनी सांगितले आहे. परंतु दिवसेंदिवस nashik Lok Sabha मतदारसंघात नवीन प्रत्यंतरे येत असल्याने मतदारांची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. Janmat_Marathi न्यूजकरता bureau chief R R Patil, Nashik.
जबाबदारी न्याय हक्काची.